छत्रपती शिवाजी महाराज की.
जे 25 वर्ष गेली या ठिकाणी नेतृत्व करतात, त्यांना एकही दिवस शेतकऱ्यांना पाणी देता आलं नाही, परंतु आम्ही दिलेल्या पाण्याचं खोटं श्रेय घेण्याचं काम आदरणीय इथलं नेतृत्व करताय. खऱ्या अर्थानं अशा नेतृत्वाला आपल्याला या 2024च्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जागा दाखवण्याची वेळ खऱ्या अर्थानं आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. महाराज साहेबांचं सारखं नेतृत्व, ज्यांचं देशामध्ये एक आगळ्या वेगळ्या उंचीवर असणारं नाव, हे आपल्या सगळ्यांचं नेतृत्व 2024ची इलेक्शन लढवतंय. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी बूथवरती सक्षमपणे काम करून महाराज साहेबांना येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आपल्या सगळ्यांना निवडून द्यायचं. आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी दोन जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 60-65 बूथ आहे. या 60-65 बूथवरती आपण प्रत्येक बूथवरती महाराज साहेबांना जास्तीची मतं आपल्याला मिळवून द्यायचे. गेल्या वेळेला 2019च्या इलेक्शनमध्ये आपल्याकडून जे आपली मानहानी झालेली आहे ती पुसून काढण्याचं या वेळेला संधी आपल्या समोर सगळ्यांच्या समोर आलेली आहे. केंद्र सरकार चांगलं काम करतंय, राज्य सरकार काम चांगलं करतंय, आदरणीय महाराज साहेब सुद्धा आपल्या हाकेला उभा राहत आहे. अशा एका सक्षम नेतृत्वाला आणि आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मी आपण सगळ्यांना विनंती करतो की या दोन जिल्हा परिषद गटामधून महाराज साहेब आपल्याला निश्चितपणे या विभागातून सगळ्यात जास्तीची मतं, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सगळ्यात जास्तीची मतं देण्याचं काम आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून करू.